घरात दारूसाठा लपवून ठेवल्याच्या गुप्त माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला. यावेळी 3.5 लाखांच्या दारूसाठ्यासह एकूण 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. येथील नगिनाबाग परिसरातील हनुमान मंदिरासमोर राहणाऱ्या दीपक दादाजी पेटकुले यांच्या घरी अवैधरित्या दारूचा साठा करून ठेवण्यात आल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानंतर पोलिसांनी छापा टाकला. यावेळी घरातून सुमारे 3,68,000 रुपयांची देशी दारू आणि दुचाकी, मोबाईल असा एकूण 4,10,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. यावेळी पोलिसांनी दीपक पेटकुले आणि शुभम शंकर बावणे या दोघांना ताब्यात घेतले. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक बैरागडे यांच्या नेतृत्वात अमोल धंद्रे, रमेश तोकला, कुंदन बावरी यांच्या पथकाने केली.
सकाळी एक गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली की नगिनाबाग एरियात एका घरी बराचसा दारूसाठा आहे. त्यावरून आम्ही LCBचे API Borkute व पोलीस कॉन्स्टेबल धंद्रे यांनाच ती माहिती मिळालेली होती व इतर 2-3 कर्मचारी आम्ही यांना सकाळी रवाना केले आणि नगिनाबागमध्ये एका घराची झडती घेतली असता त्यामध्ये 36 बॉक्स देशी दारू, काही टँगो पंच अशी एकूण 4,10,000ची दारू आमच्या स्टाफने जप्त केलेली आहे. त्यामध्ये 2 आरोपी अटक केलेले आहेत, एक मोपेड पण त्यामध्ये जप्त केलेली आहे आणि पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलेले आहेत आणि दारू कुठून आणली, अजून कोणाचा हात आहे याबाबत पुढील कारवाई चौकशी आम्ही माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनात करीत आहोत.